असल्यामुळं त्या ठिकाणून गेलेत, त्यांचाही मी आयोजन समितीतर्फे त्यांना धन्यवाद देतो. तसेच या ठिकाणी आपल्या संभाजीनगरची आणबान शान सन्माननीय अतुलजी सावे साहेब, विधिमंडळ अधिवेशन चालू असल्या कारणानं सन्माननीय प्रदीपजी जयस्वाल साहेब, सन्माननीय आपल्या या संभाजीनगरची आणबान शान पालकमंत्री सन्माननीय आपले संजयजी शिरसाट साहेब, तसेच आपल्या या शहराच्या सन्माननीय सौ अनुराधाताई चव्हाण आमदार या सुद्धा काही मिनिटामध्ये या ठिकाणी येणार आहेत आणि सर्वच मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देणार आहेत. मी जास्त काही सांगणार नाही, कारण वधूवर पालक परिचय मेळावा किंवा कोणताही समाजाचं काम करत असताना जे या ठिकाणी काम करतात त्यांना किती त्रास होतो हे तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहीत आहे. विशेषतः काही काम करत असताना जो पुढं लढाई असो किंवा समाजाचं काम असो, लढाईमध्ये जो पुढं राहतो त्याला सर्वात पहिली वार झेलावा लागतो. तसंच या ठिकाणी समाजाचंही काम करत असताना आमच्याकडून आम्ही जेवढं होण्याचं जास्तीत जास्त प्रयत्न आयोजन समितीतर्फे आम्ही करतो, परंतु हा माणूस हा चुकीचा पुतळा आहे असं समजून या ठिकाणी काही चुकाही आमच्याकडून अवधानाने घडतात. आता हे जे वधूवर पालक परिचय पुस्तिका आहे वधूवरची, त्याच्यामध्ये आम्ही खूप चांगलं केल्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे, पण अवधानानं त्यामध्ये काही चूक झालेली असेल, जन्मतारीख असो किंवा नाव असेल किंवा कोणाची जाहिरात नाही आली असेल, तर मी या ठिकाणी मुख्य संयोजक म्हणून व सर्व आमच्या आयोजन टीमतर्फे म्हणून तुम्ही आम्हाला आमचे मुलगा म्हणून या ठिकाणी खुल्या दिलाने माफ करावं आणि तुमची प्रेरणा मिळते म्हणून आम्हाला हे काम करायचं भाग्य आम्हाला या ठिकाणी लाभतं. तर ज्या सांगत होतो की मी या आज ज्या या ठिकाणी जे नूतन वधूवर आले असतील, त्यांचे पालक असतील, त्यांना एवढीच विनंती करतो की आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये एक कुशल म्हणजे असे उद्योजक आहेत, कुशल शेतकरी आहेत की जे लाखोने या ठिकाणी कमवतात, परंतु शेतकरी आणि उद्योजक हेच फक्त ते बघतात. मुलीचं आणि मुलाला लागतं का इंजिनियर पाहिजे, शहरात पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, हे बरोबर आहे त्यांचं, परंतु यांचाही तुम्ही विचार करावा आणि योग्य वेळी योग्य लग्न झालं तर खूप काही चांगलं होतं. आज आम्हाला सांगतो की आज या ठिकाणी वधूवराची 940 म्हणजे आतापर्यंत नोंद झालेली आहे. पुस्तकामध्ये जवळपास 450 ते 475 वधूवर या ठिकाणी झालेले आहेत. शोकांतिका ही आहे की फक्त 155 ते 52 मुलीचे डाटे आमच्याकडे आलेले आहेत आणि मुलांचे 350च्या वर आणि 300-400 अजून त्याच्यामध्ये पुस्तक आपलं छापायचं असल्यामुळं ते राहून गेलेले आहेत, ते ऐन वेळेस आलेले आहेत. याचा आपण या पालकांनी विचार करावा आणि वधू करील मी मुलीला आणि त्यांच्या पालकाला या ठिकाणी मेळाव्याच्या माध्यमातून सांगतो की एखादा शेतकरी मुलगा निर्व्यसनी असेल, चांगला असेल, कमावता असेल तर तिचा जरूर विचार करावा. एखादा चांगला व्यावसायिक असेल, तो खेड्यात असो, पाड्यात असो, वाड्या वस्तीवर असो, त्याचाही तुम्ही विचार करावा.
अशी मी या ठिकाणी या मेळाव्याच्या माध्यमामधून या ठिकाणी सांगतो. आज या ठिकाणी आमच्या अल्पावधीतच आम्ही आज जवळपास 1 ते 1.5 महिन्यामध्ये मेळावा घेतला. उन्हाचे दिवस आहेत, त्याच्यानंतर आज म्हणजे मॅच सुद्धा आहेत, भारत आपले जे आफ्रिका आणि विशेषतः इथं हे पण चालू आहेत आणि उन्हाळा कडक आहे, तरी पण आपण प्रचंड संख्येनं आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आपण आमच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलेला आहात. या ठिकाणी या मेळाव्यासाठी विशेषतः आमच्या या कमिटीचे धडाडीचे आपल्या ज्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ते समाजातच नाही तर त्यांनी खूप काही चांगलं काम धार्मिक क्षेत्रामध्ये केलं, असे माझे मित्र भगवानराव मिटकर आज या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. तसेच आपल्या संभाजीनगरची मुलूक मैदानी तोफ की त्यांनी हजारो लग्न जमवले, माझे मित्र सन्माननीय सुरेशजी कर्डिले साहेब असो, आमचे मनोजजी संतानसे साहेब, हे म्हणजे सगळं नाव घ्यावा, तसेच आमचे भगवानजी गायकवाड असो, या कार्यक्रमाचे कार्याध्यक्ष, यांनी बाबुळगावला असताना सुद्धा गाडी घेऊन या ठिकाणी रात्री बेरात्री या ठिकाणी येऊन त्यांनी या मंडळासाठी काम केलेलं आहे. तसेच अशोकजी शिंदे साहेब असतील, आमचे रिटायर मिलिटरी मॅन जे रिटायर झाले ते आपल्याला देशाचा त्यांचा अभिमान आहे, असे आमचे कपिल देव राऊत असतील, अशोकजी शिंदे साहेब असतील, आमचे ज्यांनी वधूवर मागे घेतला असे रमेशजी उचित असतील, तसेच भिक्कन राऊत असतील, तसेच या ठिकाणी सर्व आयोजन समिती जे फोटोमध्ये आहेत या सर्वांना आपण जोरदार टाळी वाजवून त्यांचा कार्यासाठी आपण त्यांना प्रेरणा मिळण्यासाठी या ठिकाणी त्यांना जोरदार टाळी वाजवून या ठिकाणी त्यांचे करायचं आहे. परत एकदा मी काही अवधानानं काही नावं, तुम्ही सर्व सन्माननीय आहात एवढंच मी सांगतो आणि परत आपल्या या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संताजी, धन्यवाद.
मी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या माध्यमातून समाजातल्या सर्व युवकांची मनं जुळावीत, त्यांचे संसार चांगले फुलावेत, त्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी आनंद समाधान मिळावं हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय संतसेना.
धन्यवाद सर. मुख्य अभियंता अतुल चव्हाण यांनी अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. नंतर अभिषेक भगत, ब्रह्मानगर येथील देवीचे भगत, नंतर सुभाषराव भगत व कृष्णाशेठ ठोंबरे, आपणास सुद्धा विनंती आहे की कृपया आपण मंचकावर यायचं आहे, ज्यांचे नाव मी या ठिकाणी घेतलेलं आहे.
त्यामुळं गेल्या 23 वर्षापासून संभाजीनगरात होत असलेल्या समाजाच्या या वधूवर परिचय मेळाव्याच्या निमित्तानं ज्या नगरीला कैलासवासी देवीदास बाबूराव साबणे यांचं नाव दिलंय, त्या नगरीमध्ये सर्व समाज बांधव भगिनींचं, नियोजित वधूवरांचं मी मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. ते करत असताना संताजी जगनाडे महाराज यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करतो. हा या ठिकाणचा मेळावा आणि मेळाव्याकरता गेल्या अनेक दिवसापासनं असंख्य कार्यकर्ते झटतात. सध्याची मानसिक अवस्था आणि सामाजिक पोत, सामाजिक वीण ही सगळीकडे विस्कटायला लागली आहे. नात्या नात्यात, समाजा समाजामध्ये, धर्माधर्मामध्ये वैरभाव, वितुष्टता, दुजाभाव हा येतोय, नजरेला येतोय. ह्या सर्व पार्श्वभूमीवर आपल्या समाजाचे बांधव एकत्र येतात आणि या ठिकाणी वधूवर संशोधनाकरता म्हणजे भावी जीवनाची घडी ही बसावी, कुटुंब सुखी व्हावे, कुटुंब व्यवस्था पुढे चालू राहावी आणि जो साहू समाज संख्येनं मुठभर आहे पण तो एक जुटला तर त्याची ताकद कशी होती आणि कसा शब्दाला जागतो हे आत्ता घुमरे खासदार जे येऊन गेले या ठिकाणी, त्यांनी सांगितलं की माझ्या लोकसभेला आपण बैठक घेतली सगळ्यांनी आणि मदतीचा शब्द दिला आणि बिना नवा पैसा घेता सगळ्यांनी मदत केली. मला वाटतं याची जाण असणं, भान असणं हे पण महत्वाचं आहे. आता आमचे चव्हाण मुख्य अभियंता त्या ठिकाणी, त्यांच्या पत्नी फुलंब्रीला विधानसभेला निवडून आल्या आणि त्यांनी या ठिकाणी सांगितलं की जो समाज तिथं आहे, योगेश किसाने त्याची टीम पूर्ण, त्या सगळ्यांनी सहकार्य केलं. हे लोकप्रतिनिधी सांगणं गरजेचं आहे. ज्या अर्थी करतात त्या अर्थी लोक सांगतात आणि मला वाटतं ही लोकशाहीतली साखळी अधिक दृढ आणि मजबूत भविष्यामध्ये सातत्यानं दोन्ही बाजूनं होत राहणं आवश्यक आहे. आजचा हा मेळावा भरवणं, आपल्याला सगळ्यांना संधी देणं या ठिकाणी एकत्रित यायची, यासाठी या वर्षीच्या मेळाव्याचे अध्यक्ष पैठणचे भगवानराव मिटकर आणि त्यांचे सर्व सहकारी, मग भगवान गायकवाड, कपिलदेव राऊत, योगेश मिसा, अशोक शिंदे, अशोक राऊत, गणेश वागलवाळे, रमेश बागले, साई शेलार, भिकन राऊत, ज्ञानेश्वर लुटे, रमेश क्षीरसागर, प्रमोद ठोंबरे, किशोर सुरडकर, नितेश भुसे, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष कर्डिले, कचरू वेळंजकर, मनोज संताशे, उमेश उचित, विष्णू सिरलंबे, सुरेश मिटकर, नारायण दळवे, दीपक राऊत, निलेश सोने, भागवत राऊत, बाबासाहेब पवार, BK Chaudhari, या सगळ्यांचं नावं मी विस्ताराने याकरता घेतले की पुढच्या वर्षी काही तरुण लोकाला, काही समाज बांधवाला प्रोत्साहन आणि उत्तेजन मिळायला पाहिजे की शेवटी हे काही इव्हेंट नाही, गाजावाजा करायचं, चमकोगिरीचं काम नाही हे त्यांचं. हे समाजातल्या नियोजित वधूवराला संधी मिळायला पाहिजे, वेळ वाचायला पाहिजे आणि आपणही समाजाला काय देणं लागतो. मातृऋण, पितृऋण, गुरुचं ऋण, हे तीन ऋण अतिशय महत्वाचे जीवनात माणसाला फेडावेच लागतात. पण त्यामध्ये समाजाचं ऋणही मोठं असतं. ज्या समाजात आपण जन्मतो त्या समाजाचा आपण देणं लागतो आणि ते उत्तरदायित्व दुर्दैवानं लोप पावत चाललेलं आहे. मी देशात ठिकठिकाणी जातो. भोपाळला काही महिन्यापूर्वी गेलो, तिथेही सामूहिक विवाह मोठा आला. 5000 वधूवर होते, 5000 भोपाळमध्ये राजधानीच्या ठिकाणी. मुली मुलं तेवढ्याच संख्येनं आणि बहुतांशी उच्च शिक्षित, IT, BT या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य संपादन केली, वैद्यक क्षेत्रात प्रावीण्य संपादन केलेली. आणि मला वाटतं ही पुढची आपली ओळख आहे. कधी काळी कोलू गाणा, तेली गाणा याचं कौतुक व्हायचं. काळ बदलला आणि काळ बदलल्यामुळं आता शिक्षण आणि शिक्षणाची कास आणि शिक्षणामध्ये पारंपरिक शिक्षण नाही, शिक्षणाचे विविध धारा आता जगाच्या पाठी उदयास आलेल्या आहेत. त्या सगळ्याची कास धरणं, त्यात प्रावीण्य संपादन करणं आणि गुणवत्ता हा आज परवलीचा शब्द झाला आहे.